आजच्या पिढीला कपाळावर टिळक लावणे हे खूप आउटडेटेड वाटते, पण जर यामागचे गूढ तत्वज्ञान तुम्ही समजले तर तुम्हालाही दररोज टिळक लावावंसं वाटेल. आपल्या कपाळाच्या मध्यभागी एक आज्ञाचक्र असते. हे चक्र एकाग्रता, चेतना आणि अंतर्ज्ञानाचं मुख्य केंद्र मानले जाते. जेव्हा आपण या बिंदूवर टिळक लावतो, तेव्हा तिथे सूक्ष्म स्पंदने निर्माण होतात, जी आपल्या आज्ञाचक्राला सक्रिय करतात. त्यामुळे आपले मन अधिक शांत आणि सजग बनते. पूर्वी असं मानलं जायचं की ज्याच्या कपाळावर टिळक नाही तो मनाने मृतप्राय आहे, कारण त्याच्या चेतनेमध्ये आध्यात्मिक जागृतीचा प्रकाश नाही. म्हणूनच आपल्या संस्कृतीत टिळक हे केवळ एक धार्मिक चिन्ह नव्हे, तर ते सजीवता आणि आत्मिक ऊर्जेचं प्रतीक आहे. प्रत्येक प्रांतात टिळकाचा रंग, रूप आणि पद्धत वेगवेगळी आहे. कुठे चंदन वापरले जाते तर कुठे कुंकू. या विविध टिळकांमधून प्रत्येक प्रांताचा सांस्कृतिक वारसा आणि श्रद्धा प्रतिबिंबित होत असते. आधुनिक विज्ञानानुसार पाहिले तर भुवयांच्या मधोमध अत्यंत संवेदनशील नसा असतात. जर आपण त्या ठिकाणी चंदन किंवा भस्म लावले तर आपल्या मेंदूची उष्णता कमी होते, तणाव घटतो आणि मानसिक स्थैर्य वाढतं. टिळकातील सुगंधामुळे सेरोटोनिनची पातळी वाढते, ज्यामुळे आपला मूड सुधारतो आणि शरीरात ताजेपणा जाणवतो. म्हणूनच टिळक हे केवळ परंपरेचं चिन्ह नाही, तर विज्ञान आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम आहे, जो आपल्याला निर्मळ, संतुलित आणि प्रकाशमान ठेवतो.